मस्त इकडे अशा सुंदर आणि लाल थरा झालेल्या आहेत. संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा. आहे मागच्या आवाडातला परिसर. हा त्या दिवशीच आम्ही अंगणा बनवून घेतला.
कुठल्या बसने जाणार आहोत?
इकडे हा पाटा ठेवलेला आहे. ही सीडी आहे आमच्या घरातली जुनी. तिकडे फावडा आहे. आत्ताच हे सगळं काम केलं. आणि हे जे आहेत ते कोणे आहेत. ह्या कोण्यांची जिगजॅगमध्ये डिझाईन केलेली आहे गार्डनसाठी. काही प्लांट आहेत ते हेवाले मी विकत घेतलेले आहेत. आणि ह्या आहेत त्या त्याच्या फांद्या आहेत. म्हणजे कोणतीही अख्खी जास्वंद असते ना, त्याच्या फांद्या तोडून लावलेल्या आहेत. पण ते म्हटले की ही रुजतील करून. ह्यासुद्धा फांद्या आहेत. हा प्लांट आहे. इकडे आहेत ते अर्ध्या फांद्या आहेत, अर्धे प्लांट आहेत सगळे. आणि हे नारळाच्या बुंदात केळीची पानं टाकून कुजवा करण्यासाठी म्हणजे खत करण्यासाठी ही पानं तोडून टाकलेली आहेत मी. आणि ह्या पद्धतीमध्ये असा छान मस्तपैकी डिझाईन बनवलेली आहे. थोडी वर खालेली झालेली आहेत कारण की हे जे हे होते ते मोठे होते खूप. हे मध्ये कट केलेले आहेत, ते लहान मोठे कट झालेले होते, पण तेवढं मला लेवलमध्ये करायला नाही जमलं, पण तरी पण फार छान बनलेलं आहे. हे पाणी सिंचिंगसाठी पाईप बनवलेला आहे, कारण मी इथे नसेल तेव्हा मग यांना पाणी मिळत राहील. आता जवळजवळ मला वाटतं आठ दिवस झाले बनवून आणि मला गार्डनची खूप आवड आहे. सो या पद्धतीमध्ये मी बनवलेलं आहे. हे आहेत ते झाडं आहेत, शोपीसची झाडं आहेत. इकडे हा दुर्वा आहे, हा लाल चाफा आहे, चाफा रुजलेला आहे. मला वाटतं जवळजवळ पाच पाच दिवस झाले असतील हे सगळं तयार करून. ह्या कोवळ्या फांद्या होत्या, म्हणजे ज्या एक्स्ट्रा आलेल्या त्या मी कट केल्या, त्या फक्त लावून ठेवलेल्या आहेत. ही पानं आता सुकून ह्यांना नवीन डेरी फुटेल. <clears throat> आणि चाफा तुम्ही बघू शकता, चाफ्याला डेरी फुटलेली आहे. हे बघा, ही पानं छान उगवलेली आहेत. ह्यासुद्धा जास्वंदीच्या फांद्या आहेत कट केलेल्या, त्या लावलेल्या आहेत. ही सुद्धा जास्वंदीची फांदीच आहे. हा गुलाबाचा रोपटा आहे, तो मोगऱ्याचा रोपटा, रोपटे अलग आहेत. ही सुद्धा रुजलेली आहे. ह्या पण रुजाय रुजणारच आहेत, कारण की ते म्हणाले पंधरा दिवसामध्ये हे होतील तयार करून.
तुझ्या हातावर बघ काहीतरी आहे.
तर अशा पद्धतीने हा छोटासा गार्डन बी बनवलेला आहे. इकडे आपण आता केळी काढलेली ती अजून ह्या साईडचा बराचसा काम बाकी आहेत. इथे ही दोन झाडं लावलेली आहेत. ॲक्च्युली ह्या डोअरच्या बाजूला लावायची होती, बट तसं नाही झालं, मग इथे मी गॅप देऊन लावली. इकडे मनी प्लांट आहे. मनी प्लांटसुद्धा जगलेला आहे. त्याची ही बाकीची पानं निघून गेली आणि ही पानं छान टवटवीत आता नवीन आलेली आहेत. ही बघा, ही सगळी पानं बाकीची निघून गेलेली आहेत. इकडे शिडीचं काम होणार आहे. तर हा बाकीचा अर्धा भाग असाच ठेवून दिलेला आहे. तर तुम्हाला हा छोटासा मिनी गार्डन कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. मला ह्या गार्डनची खूप उत्सुकता आहे की मी नंतर आल्यानंतर हा कसा असेल. खास करून हा जो झाड आहे तो प्राजक्ताचा झाड आहे आणि प्राजक्ताची फुलं मला खूप आवडतात. तो सुद्धा छानपैकी जगलेला आहे. इकडे सुद्धा मोगरा आहे. मोगरा आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे मोगरे आहेत. इकडे ही अबोली आहे लाल कलरची, अबोली कलरची. तर येलोवाली नाही आणली. बरीचशी झाडं लावलेली आहेत. जास्वंदीची सुद्धा जी झाडं आहेत त्यांचे वेगवेगळे कलर आहेत सगळे.